आपल्याला महिन्याला जे रेशन कार्ड राशन भेटतं तर ते किती भेटतं ते कसं चेक करायचं, त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरवरून मेरा राशन ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्याच्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. इथं तुम्ही आधार नंबर टाकून ओ टी पी टाकून पण लॉग इन करू शकता, फर्स्ट टाईम लॉग इन करत असाल तर, किंवा तुम्ही जर ऑलरेडी युजर असाल तर एम पिन टाकून इथं लॉग इन करा. लॉग इन केल्याच्यानंतर तुम्हाला इथं तुमचं रेशन कार्ड ओपन होईल. ओपन झाल्याच्यानंतर तुम्हाला इथं रेशन कार्ड दिसून येईल. त्यात क्लिक केल्याच्यानंतर तुमचे फॅमिली नंबर दिसून येतील. तर तुम्हाला सेल्स रिपोर्टच्या रिसिप्ट चेक करायची, तुम्हाला महिन्याला किती राशन भेटले किंवा दुकानदाराने कमी दिले का. प्रत्येक महिन्याचं इथं तुम्हाला सेल्स रिपोर्ट जनरेट झालेले दिसते, जुलैची, जूनची, तुम्ही प्रत्येक महिन्याची सेल्स रिपोर्ट चेक करू शकता. तर तिथं सेल्स रिपोर्ट आपण जूनची चेक करूया. इथं सेल्स रिस रिसिप्टवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला कोणतं धान्य किती भेटणार आहे इथं दिसते. गहू दहा किलो, राईस पंधरा किलो, अशा प्रकारे तुम्ही तुमचा तुम्ही इथं रेशन एंटिटलमेंट्स यावर क्लिक करून तुम्हाला इथे पण दिसून येईल की तुम्हाला गव्हर्नमेंटकडून किती अलोकेशन झालेलं आहे धान्याचं आणि किती रिसिव्ड झाले. गहू दहा किलो दहा किलो रिसिव्ड झाले, हे पंधरा किलो पंधरा किलो रिसिव्ड झाले राईस. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं जे रेशन कार्डमधून धान्य भेटते तर ते चेक करू शकता. तुमचे फाईव्ह मेंबर ॲड आहेत इथं तुम्हाला दिसून जाईल. इथं रेशन कार्डचे सर्व डिटेल्स येऊन जाईल. अशाच माहितीसाठी मी मराठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.